छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज महाराष्ट्र राज्य महामार्ग पोलीस दलाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महिला बाईक रॅलीचं आयोजन करून नागरिकांमध्ये हेल्मेट वापरा आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करा अशा पद्धतीने जनजागृती करून संपूर्ण शहरामध्ये रॅली काढून वाहनधारकांचं लक्ष वेधलं. सर्व महिला अंमलदार आणि अधिकारी छत्रपती संभाजीनगर शहर ग्रामीण तसेच दामिनी सीआयडी एसआयटी छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागातील सर्व महिला अधिकारी आणि अंमलदार तसेच महिला विद्यार्थिनी रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. रस्ता नियमन सुरक्षेच्या अनुषंगाने रस्ते अपघात होण्याची मूळ कारणे सीट बेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे, ओव्हरटेक, ड्रिंक अँड ड्राईव्ह अशा पद्धतीचे फलक रॅलीमध्ये घेऊन जनजागृती केली. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले, रस्ते सुरक्षेचे पालन करावे. या रॅलीमध्ये दीडशे महिला अधिकारी, अंमलदार आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला असल्याचे महामार्ग राज्य एस पी दीपाली दरेकर यांनी सांगितले.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस पंचवीसच्या अनुषंगाने आज आपण येथे एक अवेअरनेस कार्यक्रम घेतला. यामध्ये महिला बॅ बाईक रॅली आयोजित करण्यात आली. यामध्ये सर्व महिला अधिकारी आणि अंमलदार सर्व विभागाच्या, जसे छत्रपती संभाजी संभाजीनगर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर शहर महिला सुरक्षा पथक ग्रामीण, तसेच दामिनी पथक, तसेच P C R, S I D, C I D, anti corruption व महामार्ग सुरक्षा पथक छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभाग छत्रपती संभाजीनगर येथील सर्व महिला अधिकारी व अंमलदार तसेच कॉलेजच्या विद्यार्थिनी यांनी आज महिला बाईक रॅली मध्ये सहभाग घेऊन सर्व जे उपस्थित आहेत नागरिक आहेत यांना रस्ता सुरक्षा नियमांच्या अनुषंगाने अवेअरनेस प्रोग्राममध्ये सहभाग घेतला व अवेअरनेस केला. यामध्ये रस्ते अपघाताचे जे काही मूळ कारणं आहेत यामध्ये जसं ओव्हर स्पीडिंग, हेल्मेट न घालणं, सीटबेल्ट न लावणं, dangerous driving, wrong side driving, drunk and drive जी मूळ कारणं आहेत ज्यामुळे रस्ते अपघात जास्तीत जास्त होत असतात, त्याबद्दल आपण आज अवेअरनेस केलेला आहे. आणि मी सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आवाहन करते की सर्व रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करा आणि स्वतःची आणि इतरांचीही काळजी घ्या. धन्यवाद.
या रॅलीमध्ये किती महिला अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते?
या रॅलीमध्ये जवळपास दीडशे महिला अधिकारी, अंमलदार व विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या.
अ, याचा रूट कसा होता मॅडम?
याचा रूट छत्रपती संभाजीनगर ग्रामीण हेडक्वार्टरचे जे मैदान आहे गोकुळ मैदान, इथून निघून हडको कॉर्नर, जाधववाडी सिग्नल आणि त्यानंतर टी व्ही सेंटर व पुन्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण कवायत मैदान.